हा नमस्कार, बोला.
साहेब, पीक विमा संदर्भात एक जे अपडेट आता आलेलं आहे त्या संदर्भात आणि इतर काही थोडक्यात माहिती जाणून घ्यायची होती.
हां
साहेब, जे की आता मांगलिक गावात जो पीक विमा जे की मंजूर करण्यात आलं शासनाच्या माध्यमातून, शेतकऱ्यांच्या अशा की कमेंट्स आहे की अद्यापही तो पीक विमा आमच्या खात्यात जमा झाला नाही किंवा वाटप झाला नाही. आणि त्याचबरोबर ते आता एकोणतीस जिल्ह्याचं जे नवीन अपडेट आता आलेलं आहे त्या संदर्भात थोडक्यात जी माहिती माहिती सांगा थोडक्यात.
हां <clears throat> सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवांना माझी ओळख पटवून देतो. मी ज्ञानेश्वर सवणकर, कृषी कल्याण नावाचं आपलं यूट्यूब चॅनल आहे, त्यामुळे त्यासुद्धा चॅनलला जाऊन सर्व शेतकऱ्यांनी सबस्क्राईब करावे, कारण की त्यासुद्धा चॅनलवर मी शेती संदर्भात संपूर्ण अपडेट देत असतो.
हो
आता तर आपण सगळ्या जिल्ह्यातली आकडेवारी घेण्याचा प्रयत्न, कारण कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा किती पीक विमा मंजूर झाले, त्या जिल्ह्यात किती कोटी मंजूर झाले, कोणत्या पद्धतीने मंजूर झालेले, हे सगळ्या प्रमाण प्रकारामध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. सर्वप्रथम आपण मराठवाड्यातला आठ जिल्हे पाहूयात. एकंदरीत मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यामध्ये सतराशे सात कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. त्याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधून त्र्याऐंशी कोटी अडतीस लाख रुपये, पीक कापणी प्रयोगाच्या अहवालामधून चार कोटी त्र्याऐंशी लाख रुपये आणि एकूण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अठ्ठ्याऐंशी कोटी एकवीस लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे.
हो हो
दुसरा जिल्हा जालना. जालना जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून एकशे शहाण्णव कोटी पंच्याण्णव लाख रुपये, काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी सहासष्ट कोटी चौवेचाळीस लाख रुपये आणि एकूण दोनशे त्रेसष्ट कोटी चाळीस चाळीस लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. तिसरा जिल्हा बीड. बीड जिल्ह्यामध्ये एकाच पद्धतीनं नुकसान झालेलं आहे, म्हणजे एकाच याच्यामध्ये नुकसान झालेलं आहे स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून.
हो
त्यामध्ये या आपत्तीतून दोनशे बारा कोटी शहात्तर लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधून दोनशे एकतीस कोटी पाच लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पीक विमा मंजूर झालेला आहे, ज्याच्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधून एकशे एक कोटी एकोणनव्वद लाख रुपये, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी एकूण दोनशे शहाण्णव कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये आणि काढणी पश्चात नुकसानीसाठी नुकसान भरपाईसाठी सत्तावीस कोटी सत्याहत्तर लाख रुपये, एकूण चारशे सव्वीस कोटी पंचावन्न लाख रुपये. सहावा जिल्हा नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून एकशे दोन कोटी बासष्ट लाख, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी दोनशे पंचेचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपये आणि एकूण तीनशे सत्तावन्न कोटी एकवीस लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे.
हो हो
पुढचा जिल्हा हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी सव्वीस कोटी अडुसष्ट लाख रुपये, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी एकशे चोपन्न कोटी छत्तीस लाख रुपये आणि एकूण हिंगोलीमध्ये एकशे एक्क्याऐंशी कोटी पाच लाख रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. आता पुढचा जिल्हा लातूर. लातूर जिल्ह्याचं जे काय कृषी विभागाच्या माध्यमातून जी काय आकडेवारी आहे ती आपल्यापर्यंत पोहोचलेली नाही, त्यामुळे लातूरमध्ये पीक विमा तर वाटप सुरू झालेलं, परंतु आकडेवारी आपल्यापर्यंत आलेली नाही, त्यामुळे ते सांगू शकत नाही.
हो हो.
आता पुढचा विभाग आहे विदर्भ. विदर्भातील पहिला जिल्हा आहे बुलढाणा.
आता बुलढाणा जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी एकशे चौवेचाळीस कोटी एकवीस लाख, काढणी पश्चात नुकसानीसाठी दोन लाख, एकूण बुलढाण्यामध्ये एकशे चौवेचाळीस कोटी तेवीस लाख रुपये. पुढचा जिल्हा अमरावती. अमरावतीमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी पन्नास कोटी नऊ लाख, काढणी पश्चात नुकसानीसाठी दहा कोटी एकावन्न लाख, पीक कापणीच्या अहवालानुसार एकोणीस लाख आणि एकूण साठ कोटी ऐंशी लाख रुपये अमरावतीमध्ये मंजूर आहेत. याचबरोबर पुढचा जिल्हा अकोला. अकोला अकोला जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी सहासष्ट कोटी चौसष्ट लाख. पुढचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून दहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयाचा पीक विमा मंजूर आहे. याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी सहा कोटी शहाऐंशी लाख, काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी बावीस कोटी पंच्याण्णव लाख रुपये आणि एकूण एकोणतीस कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयाचं यवतमाळमध्ये वाटप झालेलं आहे किंवा राहिलेला दोन दिवसामध्ये वाटप होईल. आता वर्धा जिल्ह्यातील काढणी पश्चात नुकसानीसाठी एकाहत्तर लाख, स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी एकशे पंधरा कोटी अठरा लाख आणि एकूण एकशे पंधरा कोटी नव्वद लाख रुपयाचा पीक विमा वर्ध्यामध्ये मंजूर आहे. नागपूर जिल्ह्यातील स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी पंचावन्न कोटी चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव लाख रुपये, कापणी पीक कापणी अहवालानुसार अकरा लाख आणि एकूण छप्पन कोटी पाच लाख रुपयाचा पीक विमा नागपूरमध्ये मंजूर आहे. भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून चार लाख रुपये फक्त मंजूर आहेत. गडचिरोलीमध्ये काढणी पश्चात नुकसानीसाठी दोन कोटी चाळीस लाख, स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून दोन कोटी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव लाख रुपयाने अठ्ठ्याण्णव लाख रुपये आणि एकूण पाच कोटी आठ अडतीस लाख रुपये मंजूर आहेत. याचबरोबर पुढचा अपडेट आहे चंद्रपूर आणि गोंदिया. आता हे चंद्रपूर आणि गोंदियाचा अपडेट आपल्याकडे उपलब्ध नाही. आता पुढचं अपडेट आहे पश्चिम महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांचं. आता पश्चिम महाराष्ट्र महाराष्ट्रातला पहिला जिल्हा तो म्हणजे पुणे.
हो.
आता पुणे जिल्ह्यातील स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून दोन कोटी एकोणनव्वद लाख रुपयाचा पीक विमा मंजूर आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये पीक कापणी अहवालानुसार फक्त पंच्याण्णव लाख रुपये. सांगलीमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी दोन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये, पीक कापणी अहवालानुसार सहा लाख रुपये आणि एकूण दोन कोटी पंच्याऐंशी लाख रुपये सांगलीमध्ये मंजूर आहेत. कोल्हापूरमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी सात कोटी एकोणसाठ लाख रुपये, काढणी पश्चात नुकसानीसाठी एक कोटी बारा लाख आणि एकूण आठ कोटी एकाहत्तर लाख रुपयाचा पीक विमा या आपल्या कोल्हापूरमध्ये मंजूर आहे.
हो.
याचबरोबर साताऱ्यामध्ये कापणी पश्चात नुकसानीसाठी चार कोटी दहा लाख, नाशिकमध्ये कापणी पश्चात नुकसानीसाठी तीन लाख रुपये, धुळेमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी एकोणतीस कोटी एक लाख रुपये, नंदुरबारमध्ये कापणी पश्चात नुकसानीसाठी तीन कोटी तेरा लाख, स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी पाच कोटी पाच लाख रुपये आणि एकूण आठ कोटी एकोणीस लाख रुपये नंदुरबारमध्ये मंजूर आहेत.
हो.
जळगावमध्ये पीक कापणी अहवालानुसार नऊ लाख रुपये. आता हे झालं आपलं कोकण पश्चिम महाराष्ट्रातल्या जिल्ह्यातला आणि यामध्ये आता पुढचा विभाग आहे कोकण विभाग.
हो.
आता कोकण विभागातला पहिला जिल्हा आहे तो म्हणजे ठाणे. ठाणे जिल्ह्यामध्ये काढणी पश्चात नुकसानीसाठी सात कोटी एक लाख रुपये, रत्नागिरीमध्ये काढणी पश्चात नुकसानीसाठी अडुसष्ट लाख रुपये आणि शेवटचा जिल्हा सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काढणी पश्चात नुकसानीसाठी एक कोटी सत्तावन्न लाख रुपये आणि अशा एक एकं आणि अशा एकंदरीत एकोणतीस जिल्ह्यातल्या चौसष्ट लाख पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये तेवीसशे आठ कोटी रुपयाचा पीक विमा येणार आहे आणि हा तेवीसशे आठ कोटी रुपयाचा पीक विमा राज्यातल्या या एकोणतीस जिल्ह्यातल्या चौसष्ट लाख शेतकऱ्यांना मंजूर झालेला आहे. ज्याच्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर जवळपास आता मी तुम्हाला डिटेल माहिती आता अजून काय आहे ते पण सांगतो.
हो.
ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी तीन जिल्हे तीन जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना सातशे पाच कोटी मंजूर आहेत आणि येणाऱ्या दोन दिवसामध्ये हे सातशे पाच कोटी वाटप होणार आहेत, ज्यामध्ये परभणीमध्ये वाटप होणार, नांदेडमध्ये वाटप होणार आणि हिंगोलीमध्ये, या तीन जिल्ह्यामध्ये अग्रिमच्या अधिसूचना होत्या. चौथा जिल्ह्यामध्ये म्हणजे यवतमाळमध्ये सुद्धा अग्रिमची अधिसूचना होती, परंतु विमा कंपनीने यवतमाळ जिल्ह्याची अग्रिमची अधिसूचना फेटाळण्यात आलेली आहे. त्यामुळे हा विषय कोर्टाकडे गेलेला आहे, कोर्टाकडे प्रलंबित आहे. परंतु तीन जिल्ह्याच्या व्यतिरिक्त इतरही जिल्ह्यामध्ये हा पीक विमा व त्यांचा जे काही क्लेमचा पीक विमा जो आहे तो वाटप होणार आहे.
हो.
अशा पद्धतीने खरीप हंगाम दोन हजार चोवीस कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेला अधिकृत अशी आकडेवारी आपण जिल्हानिहाय घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर
आता काही प्रश्न असतील तर विचारू शकता.
तर नक्कीच धन्यवाद साहेब. परंतु काय प्रश्न थोडक्यात शेतकऱ्यांचे पण आहे, माझा पण एक प्रश्न आहे की साहेब जो पीक विमा समज समज आता शासनाने किंवा कृषी मंत्र्यांनी सांगितलं होतं की एकतीस मार्च पूर्वी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आणि रक्कम मंजूर होऊन पण बरेच दिवस झाले, जो हप्ता असतो तो विमा कंपन्यांना वितरण करून देखील बराच कालावधी तुम्हाला देखील उलटून गेला, परंतु अद्यापही पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात आला नाही असा शेतकऱ्यांना प्रश्न पडला.
हं.
नक्कीच क कधीपर्यंत तो पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देऊ शकतो?
आता हे संपूर्ण आता एकतीस मार्च पूर्वी का आला नाही हा प्रश्न विमा कंपन्याला विचारायला पाहिजे. आपण तो त्याचं उत्तर देऊ शकत नाही. यायला पाहिजे होता परंतु आला नाही. कृषी मंत्र्यांना आणि विमा कंपन्यांना याचं माहीत काय आहे ते. परंतु आता सगळं जे क्लेमचं जे कॅल्क्युलेशन आहे ते पूर्ण झालेलं आहे. आता शेतकऱ्यांनी सुद्धा तुमचा पीक विमा किती मंजूर झालेला आहे तुम्ही P M F B Y या पोर्टलवरती जाऊन ते पाहू शकतात आणि क्लेमचं संपूर्ण जिल्ह्यातलं कॅल्क्युलेशन पूर्ण झालेलं अमाऊंट दाखवत आहे, परंतु अमाऊंट अकाउंटला आलेली नाहीये.
हो.
परंतु येणाऱ्या आठ दिवसामध्ये याच्या संपूर्ण पीक विमाच्या वाटपाची संपूर्ण कार्यवाही पूर्ण केली जाईल अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या आठ दिवसामध्ये संपूर्ण पीक विम्याची माहिती हे वाटप क्लिअर करू अशी माहिती आपल्याला दिलेली आहे. त्यामुळे आठ दिवसामध्ये येण्याची शक्यता आहे बघा.
तर नक्कीच धन्यवाद. तुम तुमचा अपडेट नेहमीच साहेब शेतकऱ्यांसाठी योग्य असतात, कारण की जे पण तुमच्या माध्यमातून अपडेट देण्यात येत असतात ते रिअल माहिती सर्व काही जेन्युइन असतात. तर नक्कीच खूप खूप धन्यवाद साहेब परत एकदा.
धन्यवाद.
हो.